आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. इन्कम टॅक्स सोळा लाखाच्या उत्पन्नावर शून्य इन्कम टॅक्स करदात्याने समजून घ्या पूर्ण कॅल्क्युलेशन पहा सविस्तर. दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सब सविस्तर. नुकताच केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेटमध्ये मध्यमवर्गीयांना मोठी भेट देत बारा लाखपर्यंत पर्यंतच्या करपात्र टॅक्सेबल इन्कम व कर शून्य घोषित केला आहे. यानुसार जर तुमचं करपात्र उत्पन्न सोळा लाख रुपये असेल तरीसुद्धा तुमच्यावर कराची जबाबदारी टॅक्स लॅबिलिटी शून्य होईल. जर चला तर मग खाली दिलेल्या बातमीत याचा कॅल्क्युलेशन समजून घ्याव्या. इन्कम टॅक्स नुकताच केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेटमध्ये मध्यमवर्गीयांना मोठी भेट देत बारा लाख रुपयेपर्यंतच्या उत्पन्नावर कर टॅक्सेबल इन्कम कर शून्य घोषित केला आहे. त्या ह्यानुसार जर तुमचं करपात्र उत्पन्न सोळा लाख रुपये असेल तर तरीसुद्धा तुमच्या कराची जबाबदारी शून्य होईल. चला तर मग खाली दिलेल्या बातमीचं ह्याचा कॅल्क्युलेशन समजून घेऊया. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मिडल क्लासला दिलेल्या ह्या घोषणाचा मोठा फायदा होणार आहे. योग्य पद्धतीने गुंतवणूक, इन्व्हेस्टमेंट आणि स री रिइम्बर्समेंटच्या जास्तीत जास्त मर्यादेचा उपयोग केला तर सोळा लाख रुपयापर्यंतच्या सॅलरीवरही कोणताच कर भरावा लागणार नाही. वर्षाच्या सुरुवातीला सॅलरी स्ट्रक्चरमध्ये बदल करण्याची संधी मिळते. तुम्ही ठरवू शकता का तुम्हाला किती रक्कम री रिइम्बर्समेंटच्या स्वरूपात हवी आणि किती रक्कम करपात्र सॅलरीच्या टॅक्सेबल सॅलरी स्वरूपात हवी आहे. रिइम्बर्समेंट ऑप्शन्समध्ये conveyance, L T A, food coupon, entertainment, internet, phone bill आणि पेट्रोल याचा समावेश होतो. H R house rent allowance देखील कर बचतीसाठी टॅक्स सेव्हिंग उपयुक्त ठरतो. योग्य पद्धतीने ह्या लाभाचा उपयोग केल्यास तुमची करदेयता मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकते. बऱ्याच कंपन्या कर्मचाऱ्यांना विविध स्वरूपात रिइम्बर्समेंट देतात. खाली त्याबद्दल अधिक माहिती आहे आणि तुम्ही किती पैसे वाचवू शकता हे समजून घ्या. या अंतर्गत कंपनीकडून साधारणपणे एक एक पॉईंट पाच लाखपर्यंतचा रिइम्बर्समेंट मिळू शकतो. जर कंप तुमची कंपनी तुम्हाला एक पॉईंट पाच लाख रुपये कन्व्हेयन्स रिइम्बर्समेंट देते तर ही रक्कम तुमच्यासाठी नॉन टॅक्सेबल होईल. इंटरनेट बिल. आजच्या काळात प्रत्येकाला व्यवसायाला इंटरनेट बो ब्रॉडबँडची गरज असते. चांगल्या स्पीडच्या इंटरनेट ब्रॉडबँड साधारणपणे सातशे ते हजार रुपये प्रति महिना खर्च येतो. कंपन्या यासाठी रि रिइम्बर्समेंट देतात. मान्य करू की तुम्हाला एक हजार रुपये प्रति महिना म्हणजेच वार्षिक बारा हजार रुपयेपर्यंत नॉन टॅक्सेबल रक्कम मिळू शकते. फूड किंवा इंटर ने इंटरमेंट रिइम्बर्समेंट. पूर्वी हा रिअ रिइम्बर्समेंट फूड कंपनीच्या स्वरूपात दिला जात असे. आता तुम्ही खाण्यापिण्याचे बिल दाखवून त्याऐवजी हा लाभ घेऊ शकता. दोन हजार रुपये प्रति महिना म्हणजेच वार्षिक चोवीस हजार रुपये सहज रिइम्बर्समेंट मिळू शकतो. युनिफॉर्म, फ्यूल, बुक्स आणि इतर अनेक company uniform, fuel, books, magazine, paper यासाठी रिइम्बर्समेंट देतात. आपल्या कंपनीच्या एच आरकडून ह्याची माहिती घ्या. जर ही हे रि रिइम्बर्समेंट मिळत असतील तर तुमच्या करपात्र उत्पन्नावर आणखी बचत होऊ शकते. तीन हजार रुपये प्रति महिना म्हणजेच वार्षिक ती छत्तीस हजार रुपयेपर्यंतचा रक्कम करमुक्त होऊ शकते. डिडक्शनचा फायदा. नवीन कर व्यवस्थेत new tax system income tax act अंतर्गत काही डिडक्शन उपलब्ध आहेत. प्रत्येक कर्मचारी पंच्याहत्तर हजार रुपये स्टँडर्ड डिडक्शन मिळू शकतो. N P S national pension सिस्टीममध्ये योगदान घेतल्यास ऐंशी सी सी डी दोन अंतर्गत कर सवलत मिळू शकते. खाजगी आणि सरकारी कंपन्यातील कर्मचारी आपल्या बेसिक सॅलरीच्या चौदा टक्केपर्यंत एन पी एसमध्ये गुंतवू शकतात. उदाहरणार्थ, जर बेसिक सॅलरी आठ लाख रुपये असेल तर एक लाख बारा हजार प रुपयेपर्यंत कर सवलत मिळू शकते. कॅल्क्युलेशन समजून घ्या. या कॅल्क्युलेशनचे दोन भाग आहेत. पहिला भाग रि रिइम्बर्समेंटचा. जर तुम्ही वर सांगितलेल्या सर्व रिइम्बर्समेंट जोडले तर दोन पॉईंट बावीस लाख रुपये रिइम्बर्समेंटच्या स्वरूपात मिळू शकतात. दुसरा भाग डिडक्शनचा. डिडक्शन अंतर्गत तुम्हाला एकूण एक पॉईंट सत्याऐंशी लाख रुपये डिडक्शन मिळेल. याचा अर्थ तुमच्या सॅलरीमधून एकूण चार पॉईंट नऊ लाख रुपये करमुक्त होतील. तुमची वार्षिक सॅलरी होती सोळा लाख रुपये, त्यापैकी चार पॉईंट नऊ लाख रुपये करमुक्त होतील. यामुळे तुमची करपात्र सॅलरी अकरा पॉईंट एक्क्याण्णव लाख रुपये होते. नवीन कर व्यवस्थेनुसार बारा लाख रुपयेपर्यंतच्या करपात्र उत्पन्नावर टॅक्सेबल इन्कम कोणताही कर नाही. म्हणून या पद्धतीने तुम्हाला कोणताही कर भरावा लागणार नाही. डिस्क्लेमर. ह्या लेखातील माहिती केवळ शैक्षणिक आणि सामान्य माहितीच्या उद्देशाने दिलेली आहे. कर संबंधित निर्णय घेण्यापूर्वी तुमच्या आर्थिक सल्लागाराचा किंवा तज् कर तज्ज्ञाचा सल्ला घेणे आवश्यक आहे. लेखातील माहिती काळानुसार बदलू शकते. आम्ही आम्ही लेखात दिलेल्या कोणत्याही माहितीच्या अचूकतेची किंवा संपूर्णतेची मा हमी देत नाही. लेखात नमूद केलेल्या कर सवलती किंवा नियमाबाबत वैयक्तिक परिस्थितीनुसार बदल लागू शकता होऊ शकतात. या माहितीसंदर्भात घेतलेल्या कोणत्याही निर्णयाची जबाबदारी वाचकांची स्वतःची असेल.